येळी फाटा येथे ओबीसी समाजाचा रास्ता रोको आंदोलन. नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, येळी फाटा जिंतूर औंढा रोड येथे ओबीसी समाजाच्या वतीने हैदराबाद गॅजेट जी आर रद्द करण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र सरकारने ओबीसी समाजाच्या विरोधात हा जी आर काढल्यामुळे तो अन्यायकारक असल्याचे सांगून आंदोलनकर्त्यांनी संताप व्यक्त केला. ओबीसी समाजाचे म्हणणे आहे की त्यांना मराठा समाजाच्या आरक्षणाचा विरोध नाही, परंतु मराठा समाजाला आरक्षण द्यायचे असल्यास ते ओबीसी प्रवर्गातून देऊ नये, याला तीव्र विरोध आहे. आज सकाळी अकरा वाजल्यापासून दीड तास चाललेल्या या रास्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव तसेच महिलांनी सहभाग नोंदविला. एकच पर्व ओबीसी सर्व या घोषणांनी परिसर दणाणून गेला. जीव सोडू पण आमचे आरक्षण सोडणार नाही असा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला. या आंदोलनाचे नियोजन ओबीसी जनमोर्चा हिंगोली जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रवी शिंदे यांनी केले होते. आंदोलन शांततेत पार पडले असले तरी वाहतुकीची मोठी गैरसोय झाली. आंदोलन दरम्यान अनेक कार्यकर्त्यांनी शासनाला इशारा दिला की जर हा जी आर रद्द केला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या आंदोलनाची उभारणी केली जाईल, तसेच सत्ताधाऱ्यांना मतदानातून उत्तर दिले जाईल असेही स्पष्ट करण्यात आले. आंदोलनानंतर ओबीसी समाजाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाला सहकार्य करून वाहतूक सुरळीत केली. अनुचित प्रकार घडू नये म्हणून औंढा नागनाथ पोलिसांनी विशेष दक्षता घेत चोख बंदोबस्त ठेवला होता, अशी माहिती आमची प्रतिनिधी मोहन दीपके यांनी दिली. कॅमेरामॅनसह गणेश आहिरे, पाहत रहा VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज.
माझ्या समितीमध्ये सगळे मराठा मंत्री होते. त्या मंत्र्यांनी पाहिजे तसा जी आर दिला आणि एका जरी मराठ्याला ओबीसीचं सर्टिफिकेट भेटलं तर त्याचं शपथपत्र सर्व गावाला देता येते. म्हणजे सर्व गावाला ओबीसीचे लोक हे मराठी लोक ओबीसी दिले जातात. आणि आपण पाहिलं की आपल्या मतावर जे आमदार झाले, आपल्या मतावर जे खासदार झाले, ते लोक खुलेआम या ओबीसीला विरोध करू लागले. आपल्याला लक्षात असायला पाहिजे की ओबीसी काही साधी गोष्ट नाही, बावन्न टक्के ओबीसी आहे या महाराष्ट्राची नाही, भारताची. महाराष्ट्राची नाही, भारताची सत्ता सुद्धा ओबीसी हातात आहे. आज सगळ्यांच्या मोदी ओबीसी आहे. आज महाराष्ट्राचे दिवंगत गोपीनाथ मुंडे असतील, छगनराव भुजबळ असतील, भारताचे नाही. त्यानंतर इकडे दहा टक्के आरक्षण मोदीने दिलंय, वीस टक्के आरक्षण झालं. त्याच्यानंतर ते आता ओबीसी कशासाठी आले तर तो ओबीसी राजकीय आरक्षण तुम्हाला आहे, तुमचा सरपंच व्हायला आहे, तुमचा पंचायत समिती मेंबर व्हायला आहे, तुमचा जिल्हा परिषद मेंबर व्हायला आहे, हे सुद्धा होऊ नये म्हणून राजकीय आरक्षण मागण्यासाठी काल जरांगेने तो जी आर काढला आणि तो जी आर आपल्याला कुठल्याही परिस्थितीत रद्द करणं गरजेचं आहे. म्हणून आज जे आपण जमलेलो आहोत, आज तुमचं आमचं एकच नातं, फक्त ओबीसी. आमचा पक्ष कोणताही नाही, आमचा पक्ष फक्त ओबीसी. आमचं राजकारण फक्त ओबीसी. जर असं केलं तरच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. दुसरी.
एक मिनिट फक्त, एक मिनिट फक्त. दोन हजार अठराला दोन हजार दोन हजार अठराला एक संस्था स्थापन केली, एक एक संस्था स्थापन केली. ती संस्था मराठीची संस्था स्थापन केली. मित्र हो, दोन हजार एकोणीसशे जर गुलामगिरी तुम्हाला पसंत असेल तर आपण घरामध्ये झोपलं तरी चालतंय. ज्या ज्या नेत्याला राजकारण करायचं त्यांना राजकारण करू द्या, काय अडचण नाही. तुम्ही राजकारण करत असताना परंतु मतदान मागण्यासाठी आमच्या दारामध्ये यायचं नाही, हे त्यांना स्पष्ट सांगा. कारण तुमची ताकद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, त्या संविधान लिहिते वेळी तुम्हाला सांगतो, सर्वात महत्वाची गोष्ट एकच केली की टाटा बिर्ला अंबानीला सुद्धा एकच मतदान आहे, झोपडीमध्ये सादर करणाऱ्या माणसाला सुद्धा एकच मतदान आहे. त्या मतदानाच्या ताकदीवर हे सर्व नेते तुमच्या दारामध्ये येऊन झुकल्याशिवाय, तुमच्या पाया पडल्याशिवाय राहणार नाही, तुम्हाला आता सांगतो. आणि त्यासाठी तुम्हाला अजिबात कोणाला भिण्याची गरज नाही. ज्याला कोणाला आपला अधिकार मागायचा त्या हक्काची लढाई त्याची लढत आहे.